सर, काय सांगाल, आज इथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही जी 52वी ज्युनियर राज्य जुडो स्पर्धा आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
52वे राज्य जुडो स्पर्धा आणि त्याचबरोबर ही राष्ट्रीय निवड स्पर्धा आहे. या स्पर्धेत जे प्रथम खेळाडू येतील प्रत्येक गटात, त्यांची निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघात होणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठी आमचे पूर्वी स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या होत्या ते भंगाळे साहेब, भाऊ भाऊ भंगाळे आणि माजी महापौर जळगाव, त्याचबरोबर आमचे मित्र डॉक्टर उमेश पाटील, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व व्हॉलंटियर्स यांनी जे कमी कालावधीत या स्पर्धेचं आयोजन केलं आणि महाराष्ट्र जुडो असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन या स्पर्धा आयोजित केल्या, त्याबद्दल सर्वप्रथम मी महाराष्ट्र जुडो असोसिएशनच्या वतीनं या सर्व कार्यकारिणीचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. या स्पर्धा आयोजनामध्ये त्यांनी अतिशय नीटनेटकं आयोजन केलेलं दिसून येते. या स्पर्धेत सर्वसाधारण 300 खेळाडू सहभागी आहेत. 170 मुलं आणि 170 मुली, सॉरी, 130 मुली एवढा या स्पर्धेत त्यांचा उत्स्फूर्त सहभाग संपूर्ण महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी आपल्याला आलेला आहे. त्याचबरोबर या स्पर्धेत आयोजन 31 ऑक्टोबर, 1 आणि 2 नोव्हेंबर या 3 दिवसासाठी स्पर्धेचं आयोजन होणार आहे. या स्पर्धेसाठी या सर्व जळगाव जिल्हा जुडो असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः भाऊनी, उमेशरावनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे आयोजन केलं त्याबद्दल महाराष्ट्र जुडो असोसिएशनच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. या स्पर्धेमुळं भविष्यातील एक चांगला उत्कृष्ट खेळाडू किंवा उत्कृष्ट छत्रपती अवॉर्डी या स्पर्धेच्या माध्यमातून जळगावमधून मिळाला तर आपल्याला काय वावगं वाटणार नाही, अशी सदिच्छा व्यक्त करतो.
सर, काय सांगाल उद्याच्या स्पर्धेबाबत?
नमस्कार, मी अमोल देसाई, महाराष्ट्र जुदो संघटनेकडून या स्पर्धेसाठी 52व्या महाराष्ट्र राज्य ज्युनियर जुदो स्पर्धा आणि राष्ट्रीय निवड चाचणी स्पर्धा या स्पर्धेसाठी माझी टुर्नामेंट डायरेक्टर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या स्पर्धा उद्या सकाळपासून सुरू होत आहेत. आज सर्व संघांचं आगमन होत आहे. त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे हे आज चालेल संध्याकाळपर्यंत. त्यानंतर आज संध्याकाळी मुलांची वजनं घेण्यात येतील. नंतर ड्रॉज वगैरे आज पूर्ण करून उद्या सकाळी 9 वाजता स्पर्धेला सुरुवात होईल. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत प्रिलिमिनरी राऊंड्स होतील. त्यानंतर दुपारी 3 नंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत किंवा स्पर्धा संपेपर्यंत फायनल राऊंड्स होतील आणि मग मुलांच्या स्पर्धा संपतील. त्याच पद्धतीनं 2 तारखेला सकाळी मुलींच्या स्पर्धा सुरू होतील सकाळी 9 वाजता. 9 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत त्या चालतील.
प्रिलिमिनरी राऊंड्स आणि फायनल राऊंड सुरू होतील दुपारी 3 नंतर स्पर्धा संपेपर्यंत आणि 2 तारखेला स्पर्धा संपवतील. या स्पर्धेसाठी जवळपास 300हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे संपूर्ण महाराष्ट्रातून. त्यामध्ये 27 जिल्ह्यातून हे स्पर्धक आलेले आहेत आपल्याकडं. 27 जिल्हे आणि एक क्रीडा प्रबोधिनीचा संघ असे टोटल 28 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. मला सर्व जळगाववासियांना एक आवाहन करायचं आहे या स्पर्धेच्या निमित्तानं की हा जापनीज खेळ आहे आणि त्याशिवाय जळगावसारख्या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. हे जळगाववासियांचं खरोखर मी भाग्य समजतो. याच्यामधून राष्ट्रीय स्पर्धेसाठी खेळाडू जाणार आहेत. हा खेळ कसा आहे, काय आहे हे त्यांनी आवर्जून बघायला यावं आणि त्यांच्या ज्ञानात पण भर पडेल आणि खेळाडूंची संख्याही त्या निमित्तानं वाढेल असं मी त्यांना आवाहन करतो.
भाऊ, काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, उद्या कसा कार्यक्रम असणार आहे, उद्घाटन वगैरे ते त्या संदर्भात?
मी आधी महाराष्ट्र ज्यूदो असोसिएशनचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी जळगाव जिल्ह्यावरती पुन्हा ही जबाबदारी 19 नंतर पुन्हा आता या 25ला दिलेली आहे आणि आज ही 52वी ज्युनियर ज्युडो स्पर्धेचं आयोजन इथे होतं आहे. यातनं राष्ट्रीय खेळाडूसुद्धा यातनं निवड होणार आहे. जळगाववासियांसाठी एक आनंदाचा क्षण आहे की अशी स्पर्धा पाहायला मिळणार आहेत, राष्ट्रीय खेळाडू याच्यातनं तयार होणार आहेत. मी नक्कीच सांगेल की उद्या उद्घाटन हे 11 वाजता माननीय नामदार या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब आणि नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या हातून हे उद्घाटन होणार आहे. त्याला प्रमुख पाहुणे म्हणून आणि एक उपस्थित राहू शकत नाही असा मेसेज आपल्या या देशाच्या क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी आपल्याला दिलेला आहे आणि या माध्यमातून त्यांनी आपल्याला एक संदेश दिला आहे खेळाडूंना की आपण खेळत राहावं आणि त्या माध्यमातून पुढे चालावं असा एक मेसेज या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. नक्कीच या जळगाव शहराचे आमदार या उद्घाटनाप्रसंगी सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि विविध या संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे सर्व उपाध्यक्ष इथं असलेले आणि आमची जिल्हा कार्यकारिणी सर्व या माध्यमातून उपस्थित राहील. उद्या या कार्यक्रम झाल्यानंतर परवा हा समारोप राहील. या समारोपाला या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय BL Maheshwari sir आणि राज्यसभेचे खासदार ॲडव्होकेट निकम साहेब यांच्या हातून या बक्षीस वितरणाचा समारोप होणार आहे.